Nashik जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची धामधूम चालू असताना भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आदिवासी समाजाचे जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, नोकरदार वर्ग, व्यावसायिकांची संयुक्त विचार विनिमय होण्यासाठी राजबन हॉल, वणी येथे महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. भाजपा विरोधात आगामी लोकसभा निवडणुकीत आदिवासी संघटनांची भूमिका व सामाजिक संघटनांनी कशा पद्धतीने सक्रिय व्हावे या हेतूने मीटिंगचे आयोजन करण्यात आले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा आदिवासी आरक्षित आहे. या आरक्षित मतदारसंघात प्रामुख्याने आदिवासी समाज हा भिल, कोळी महादेव, कोकणा या समाजातील जाती आहेत. या मतदारसंघात आदिवासी समाजाच्या संघटनेसोबत विचार मंथन न करता इतर लोकांकडून उमेदवारीचे नाव सुचवले जाते. हे आता कुठेतरी बंद व्हावे व आदिवासी संघटनांना विचारात घेऊन लोकप्रतिनिधी द्यावे, अन्यथा आदिवासी संघटनांकडून आदिवासी विचारांचा लोकप्रतिनिधी देण्यात येईल, असे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमुखाने सांगितले. यावेळी कळवण, सुरगाणा, दिंडोरी, देवळा, चांदवड, नांदगाव, पेठ तालुक्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नोकरदार, व्यावसायिक वर्ग उपस्थित होते. त्यात प्रामुख्याने आदिवासी भागात पेसा भरतीची स्थगिती, आरोग्याची दुरवस्था, शैक्षणिक क्षेत्रातील दुरवस्था या विषयावर लक्ष केंद्रित करून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत प्रत्येक तालुक्यात संघटनेच्या माध्यमातून 2 ते 4 उमेदवार उमेदवारी अर्ज भरतील असा निर्णय घेण्यात येऊ शकतो, असाही त्यावेळी सर्वांनी मिळून निर्णय घेण्यात आला. पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
समाज बांधवांच्या बैठकीत आपण प्रामुख्याने तीन विषय घेऊन आज ही बैठक लावलेली आहे. पहिला विषय धनगर आरक्षणाचा मुद्दा आहे, दुसरा विषय पेसा भरती आणि दिंडोरी लोकसभेच्या बाबतच्या आदिवासी संघटनेच्या आगामी भूमिकेबाबत. तर मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की बागुल सर असतील, राम चौरेजी असतील किंवा आम्ही सर्व लोक मागील 20 ते 25 वर्षापासून आदिवासी आंदोलनामध्ये तन मन धनाने सक्रिय सहभागी आहोत. धनगर आरक्षणाची जी मुहूर्तमेढ आणि त्याविरुद्ध जे वादळ उठलं त्याचे सुरुवात जी आहे ती प्रामुख्याने नाशिकमधूनच झाली. पेसा भरतीच्या बाबत जे काही न्यायालयीन प्रकरण न्यायप्रविष्ट झालं त्याबाबतच्या झालेल्या बैठका किंवा त्याबाबतचे ज्या काही बाबी असतील त्यावर आदिवासी बचाव अभियानाच्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.